नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही वर्षांपासून आरक्षणाचा लढा तीव्र होत आहे आणि त्याचबरोबर काही समस्याही निर्माण होऊ लागलेल्या आहेत. ज्यांना आरक्षण आहे त्यांना जाण्याची भीती आहे आणि ज्यांना आरक्षण नाही त्यांना मिळतं की नाही या चिंतेमध्ये आहेत. मागच्या कित्येक दिवसांपासून आरक्षणाबद्दल जो संघर्ष सुरू आहे हा केवळ आंदोलन, मोर्चे, निदर्शने एवढ्यापुरताच मर्यादित राहिलेला नाही, तर या आरक्षणाच्या मागणीसाठी कित्येक जणांनी आतापर्यंत टोकाचे पाऊल उचलले आहे. कित्येकांनी आपला जीव गमावला आहे आणि अनेक कुटुंब बेघर झालेले आहेत. म्हणून आरक्षण मिळवण्यासाठी अशा प्रकारचा संघर्ष, संघर्ष शब्दापर्यंत आपण समजू शकतो, तीव्र आंदोलनापर्यंत समजू शकतो. सरकार दरबारी पाठपुरावा करण्यासाठी आंदोलनाचे जे जे मार्ग आहेत ते ते लोकशाही मार्गाने आपण अवलंबू शकतो आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण या सरकारपुढे मांडू शकतो. मात्र आरक्षण मिळवायचे कशासाठी याचा विचार न करता जे काही लोक टोकाची भूमिका घेत आहेत ते अत्यंत दुर्दैवी आहे. मराठा आरक्षणाच्या या आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये ज्यावेळेस हा लढा तीव्र होता, सुरुवातीच्या काळात कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली म्हणायला हरकत नाही, बलिदान दिलं, आत्महत्या केल्या. मात्र ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट आपल्या उत्कर्षासाठी मागून घेतोय, मिळावे यासाठी प्रयत्न करतोय, त्यावेळेस ती गोष्ट मिळाल्यानंतर त्याचा उपयोग कुणासाठी आहे आणि ते आरक्षण आपल्याला कशासाठी मिळवायचं आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. जर आपण आंदोलनातून, संघर्षातून एखादी गोष्ट मिळवली तर त्याचा उपयोग आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या कुटुंबाला होईल. मात्र एखादी गोष्ट मागणीसाठी जर आपण आपला जीवच गमावून बसलो तर त्याचा उपयोग आपल्याला होणार नाही आणि ज्यांना होईल, ज्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे त्या कुटुंबातील त्या तरुणांना जर आरक्षण मिळालं, लाभ मिळाला तर त्याचं समाधान कितपत राहील याचा विचार करणं गरजेचं आहे.
कुठलीही गोष्ट मागण्यासाठी संविधानिक पद्धतीने आपल्याला आंदोलनं करता येतात आणि तो आपला हक्क आहे. मात्र ज्यावेळेस अशा प्रकारचे आंदोलनाचा आणि संघर्षाचा मार्ग सोडून, म्हणजे हिमतीने लढायचं सोडून जर आपण आपला जीवच देण्याची आपण तयारी केली आणि आपण आपला जीव दिला तर त्यामध्ये आरक्षणाचा जो काही आपली रास्त मागणी आहे त्या गोष्टीचं फलित काय किंवा ती गोष्ट मग नेमकी मिळवायची तर आहे, मात्र कशासाठी? कित्येक तरुणांनी तरुण तरुणींनी आपला जीव गमावला, संघर्ष आणखीही चालू आहे आणि जसं आरक्षण मागणीसाठी आंदोलनं सुरू आहेत तसंच आता मागच्या दोन तारखेपासून आपलं आरक्षण जातं की काय, आपल्या आरक्षणावर संकट कोसळतं की काय, अशी ही भीती अनेक समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आता एका प्रवर्गातून दुसऱ्या प्रवर्गाला आरक्षण नको आणि आम्हालाही याच प्रवर्गातून आरक्षण पाहिजे अशा ज्यावेळेस मागण्या पुढे येतात त्यावेळेस समाजामध्ये आपसुकच दुही निर्माण होते आणि त्यातून नैराश्य येतं. आणि या नैराश्यपोटी मागच्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं असेल की ओबीसी आरक्षणावर संक्रांत कोसळते की काय अशा भीतीतून लातूर जिल्ह्यातील एका युवकाने, उमरग्यातील एका युवकाने आणि नुकतीच आजच बीडमधील एका राहुल पतंगे नावाच्या चौतीस वर्षीय तरुणाने आपलं आरक्षण जातं की काय, मग आपल्या मुलाबाळांना नोकऱ्या लागणार की नाही या नैराश्यातून आत्महत्या केल्याची घटना समोर आली. ठीक आहे, आरक्षण मागणी आपला हक्क आहे, आरक्षणाचा बचाव करणं हाही आपला अधिकार आहे. मात्र आरक्षण ज्यावेळेस आपल्याला मिळेल, ज्यावेळेस आपल्याला आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी आणि मिळवण्यासाठी आपण जर जीव देत असू तर हे मात्र कुठंतरी त्या संकटाला सामोरं न जाता किंवा त्या संघर्षाला सामोरं न जाता वेगळाच मार्ग स्वीकारण्यासारखा आहे. आणि स्वतःचंच नव्हे तर स्वतःच्या कुटुंबाचं सुद्धा अगदी यामध्ये उघड्यावर त्यांना आणण्यासारखं आहे. आणि म्हणून आता अनेक आपल्याला मागच्या कित्येक वर्षांपासून काही गोष्टी मिळवाव्या लागलेल्या आहेत, त्यातही संघर्ष आलेला आहे, टिकवाव्या लागलेल्या आहेत, त्याही अनेक संकटाचा सामना करावा लागलेला आहे. खरं तर भारत पारतंत्र्यात ज्यावेळेस होता त्यावेळेस कित्येकांना स्वातंत्र्य प्राप्तीसाठी बलिदान द्यावं लागलं. मात्र ते बलिदान का द्यावं लागलं तर आपल्या देशावर ज्यांनी कब्जा केला होता, जे राज्य करत होते ते परके होते.
आणि परक्यांकडून आपल्याला मिळवायचं होतं. मात्र आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आपण देशाचे आहोत, देश आपला आहे, सरकार या देशातलं आहे, राज्यातलं आहे, सर्व काही स्वकीय म्हणायला हरकत नाही. आणि आपल्याच देशामध्ये आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर त्याला बलिदानाची गरज नाही. संघर्ष हाच एकमेव मार्ग त्याच्यासाठी आहे. आपल्या रास्त मागण्या त्यांच्यासमोर मांडणं मागणे मान्य आहे आणि त्याच्यासाठी तीव्र आंदोलन अनेकदा झालेले आहेत. मात्र बलिदान किंवा आत्महत्या हे करणं मात्र कुठंतरी मनाला पटत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे संघर्ष करायचा सोडून जर आपण आपल्या प्राणाची बाजी लावत असू आणि आपलं जीवन उद्ध्वस्त करत असू तर त्या आरक्षणाचा फायदा काय, आरक्षण मग ते कुणाच्या उपयोगाला येणार आणि कशासाठी आरक्षण मिळवायचंय याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि हा सर्व जर विचार झाला आणि या सर्व विचारातूनच आरक्षण मिळवण्यासाठी, आरक्षण टिकवण्यासाठी, प्रवर्ग बदलण्यासाठी संविधानिक घटनात्मक मार्गाने जर आपण गेलो तर आज न उद्या यश मिळणार आहे. हा विचार डोक्यात घेऊन ही लढाई पुढे घेऊन गेलं पाहिजे.